नमस्कार मित्रांनो, आणखीन एका भागामध्ये आपलं स्वागत आहे. लक्ष्मी निवासच्या पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण पाहूयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. भागाच्या सुरुवातीला जानवी विश्वाकडे पाहून म्हणते, का विश्वा, तू काही बोलतच नाहीये? मी तुझ्यासमोर केव्हाची उभी आहे ना, तरीसुद्धा काही बोललेला नाहीस. दुसरीकडे विश्वा उभा राहून खूप घाबरलेला दिसतो. जानवी त्याला विचारते, तू असं का वागतोय? काहीतरी बोल ना, बोलणार आहेस की नाही? तेव्हा जानू म्हणते की हे सगळं तूच केलेलं आहेस ना, मला माहिती आहे विश्वा. हे सगळं ऐकून विश्वाला धक्का बसतो. तो विचारतो की तुला हे सगळं कसं माहिती झालं? तेव्हा जानवी उत्तर देते की तू माझा बेस्ट फ्रेंड आहे, मला माहिती आहे जेव्हा तू काही बोलू शकत नाही तेव्हा तू एका डायरीमध्ये लिहितोस आणि आज सकाळी मी तुझी ती डायरी आणि ग्रीटिंग कार्डसुद्धा मी वाचलेला आहे. तेव्हा ते ऐकून विश्वा हादरतो. जानवी विचारते, विश्वा तुला माझ्याबद्दल अशी भावना कसं काय आली? तुला वाटलं की आपण प्रेमात पडू शकतो का? मी तुला काहीही असं दिलं का असं वाटण्यासारखं? तेव्हा विश्वा उत्तर देतो, नाही जानू, असं काही नव्हतं, पण एक चांगली मुलगी माझ्या आयुष्यात आली तर सगळं छान होईल असंच मला वाटत होतं. प्रेम म्हणजे असंच काहीतरी असतं ना, असं विश्वा म्हणतो. तर मी तुझ्याशी प्रेमाने बोलायचं ठरवलं होतं पण मला धैर्य आलं नाही. आणि विश्वा असं म्हणतो तेव्हा जानवी म्हणते, हे एक चांगलं काम केलंस. आता जेव्हा मला कळलं की तुला माझ्याबद्दल भावना आहेत तेव्हा मला इथे राहणं योग्य वाटत नाही, तर मी इथून निघून जाईल. विश्वा तिचा हात धरतो आणि जानवी त्याचा हात सोडते आणि म्हणते का प्लीज असं बोलू नकोस. खरं तर मला तुझ्यावरती प्रेम होतं पण आता नाही. जेव्हा मी जयंतशी लग्न केलं तेव्हाच ते प्रेम संपलं. आता माझ्या मनामध्ये एकच गोष्ट आहे, तू जिथे कुठे असशील तिथे सुखात राहा. आणि विश्वा म्हणतो, जानवी पण उत्तर देते की सध्या फक्त मी आणि तू सुखात राहणं महत्त्वाचं नाही. सई पण तुला जीवापेक्षा जास्त प्रेम करते, त्यामुळे तू तिच्यासोबत सुखात राहा. मला कधीकधी वाटतं की मी इथे राहिले तर तुमच्यामध्ये मतभेद होऊ शकतात, म्हणून मी इथून निघते. आणि असं म्हणत जानवी निघायची तयारी दाखवते. तेव्हा विश्वा तिला थांबवतो, जानू तू जा असं नको म्हणू, कारण माझ्या मनामध्ये तुझ्यासाठी तशा काहीच भावना नाहीत. जानवी विचारते, जर तर असेल तर मग मी का इथे जावं? तर विश्वा म्हणते का प्रेमाची गोष्ट इथेच थांबव, ती संपलेली आहे. तू सर्वांपासून दूर का राहते आणि काही झालेलं आहे का? तू तुझ्या आईवडिलांकडे का गेली नाहीस?
हे सगळं विचारल्यावर त्याच वेळी जयंत जान्हवीच्या रात्री घडलेल्या घटनांसोबत ते जे काय झालेलं होतं ते सगळं जानू सांगते आणि कसं त्यांनी त्रास दिला, कसं सी सी टी व्ही कॅमेरे लावले, मग मिसकॅरेज कसं झालं आणि श्रीलंकेला गेला होता आणि तिथे समुद्रात तिने कसं उडी मारली, हे सगळं ती विश्वाला सांगते. तेव्हा विश्वा म्हणतो की मला वाटलं होतं की जयंत सर तुला खूप चांगले ठेवतील आणि तो पुढे म्हणतो की माझं इथे राहणं योग्य नाही, मी इथून निघतो. तेव्हा जान्हवी निघते, पण विश्वा तिला थांबवतो आणि विनवण्या करतो की तू इथेच राहा, तू दुसरीकडे सेफ नाही, तुला कुठेही दुसरीकडे जाण्यापेक्षा हेच इथे सुरक्षित आहे आणि प्लीज जानू तू घरी चल. तेव्हा जान्हवी विश्वासोबत घरी जाते. तिथे ललिता तिला विचारते की चंदना फंक्शननंतर तू कुठे गेलेली होती, आम्ही तुला शोधत होतो ना. तेव्हा विश्वा उत्तर देतो का मी तिला शोधायला सांगितलेलं होतं म्हणून ती तिथे गेली होती. तेव्हा जान्हवी सांगते कुठेच नव्हते, फक्त इथे बाहेर गेलेले होते आणि नंतर मला विश्वा भेटला आणि त्याच्यासोबत मी परत घरी आले. दुसरीकडे विश्वा, तनू आणि सई, अजून दिग्विजय आणि ललिता हे एकत्र बसून बोलत असतात. तेव्हा जयंत येतो आणि तिकडे दिग्विजय आणि ललिता त्यांचं स्वागत करतात. जयंत सांगतो माझ्या सकाळीच यायचं होतं पण अर्जंट काम होतं म्हणून येऊ शकलो नाही. तो तिला एक छोटंसं गिफ्ट देतो आणि म्हणतो have a great life together. Vishwa आणि सई त्याला thank you म्हणतात आणि ते गिफ्ट स्वीकारतात. तिथे ललिता जान्हवीला सांगते की जयंत आलेले आहेत तर एक ग्लास कॉफी आण. तेव्हा जान्हवी स्वयंपाकघरामध्ये काम करत असते. तर ललिता तिला पाहते, पण जान्हवीला हे ऐकून इतकं आश्चर्य वाटतं आणि तिला धक्का बसतो. ती घाबरून जाते आणि जयंतचं नाव ऐकताच ती खाली बसून जाते आणि विश्वा पण घाबरलेला असतो की जान्हवी आता काय करेल आणि त्याला त्याची भीती असते. तर हे सगळं पाहण्यासाठी आता आपल्याला पुढचा भाग बघावा लागेल आणि त्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.